प्रतिबिंब जनमानसांचे.
सीना नदीला पूर, कल्याण रोड ठप्प, नागरिकांचा संताप उसळला. सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील नेप्तीनाका परिसरातील सीना नदीवरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे कल्याण रोडवरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली असून नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. सदर ठिकाणी गोंधळ व गडबड होऊ नये म्हणून तोफखाना पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रशासनाने स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जोपर्यंत पुलावरील पाणी ओसरत नाही तोपर्यंत नागरिकांनी या पुलावरून प्रवास करू नये. दरम्यान या परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे, कारण नवीन पर्यायी पुलाचे काम वर्षानुवर्षे प्रलंबित असून जुन्या पुलावरच वाहतूक सुरू आहे. पावसाळा आला की हा पूल पाण्याखाली जातो आणि नागरिकांची दळणवळण व्यवस्था कोलमडते. शिवाजीनगर, श्रीकृष्णनगर व कल्याण रोड परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला आहे. प्रत्येक वेळी आम्हालाच पूर परिस्थितीचा फटका बसतो आणि उपाययोजना मात्र कागदावरच राहतात, असा सवाल नागरिकांनी केला आहे.
किती वाजता बंद केले?
ते मागाशी ते थोडंसं पर वर पाणी आलं ना तेव्हापासून.
तीन वाजता अचानक पाणी वाढलं ना, अचानक पाणी वाढलं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.